नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आषाढी एकादशी म्हणजे उत्सव, आनंद, प्रेम, आशीर्वाद, अनुभव ह्या सगळ्यांचा आनंद आहे आणि त्यामध्ये असलेला पाऊस, खूप सुंदर सगळं भक्तिमय वातावरण आहे महाराष्ट्रभर आणि जगभरसुद्धा वारी सुरू आहे आणि रोजची आपली दैनंदिन जीवनातली सुद्धा वारी सुरूच असते नेहमीच. संतांच्या शिकवणीनुसार दैनंदिन जीवनसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये जे आपण वागत असतो, बोलत असतो, कार्य करत असतो, ते प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्यातून आपण जे नामस्मरण करतो, परमेश्वराचं स्मरण करत असतो, प्रार्थना करत असतो, त्याच्यासाठी भक्तिभावनेनं हृदयातून ती प्रेम व्यक्त करत असतो. ती जी हृदयापासून आलेली जी आठवण असते परमेश्वराची, स्मरण असतं, प्रार्थना असते त्याच्या चरणी अर्पण केलेली, समर्पण भाव असतो, तो खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही पूजेपेक्षाही श्रेष्ठ आहे संतांनी सांगितलेलं ज्ञान. तर संतांचं ज्ञान, संतांचा महिमा खूप अद्वितीय आहे, अद्भुत आहे आणि हा महिमा ही काळाची गरज आहे. त्यांची शिकवण काळाची गरज आहे. संतांचा महिमा अद्वितीय, अविस्मरणीय आहे आणि हा असा अविस्मरणीय सोहळा सगळ्या जगभर, महाराष्ट्रभर सुरू आहे आणि त्याचा आपण आनंद घेत आहोत, त्याचे आपण सगळेजण साक्षी आहोत. हा खूप सुंदर क्षण आहे सर्वांसाठी आणि त्यानिमित्तानं मी तुमच्यासमोर एक स्वरचित मुक्तछंदातली कविता सादर करत आहे. तर तुम्हालाही या स्वरचित मुक्तछंदातल्या कवितेचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे विठ्ठल रखुमाई. आषाढीचा सोहळा चंद्रभागेतीरी, आषाढीचा सोहळा चंद्रभागेतीरी, वारकरी भक्तांचा आनंद, वारकरी भक्तांचा आनंद. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. नामाचा हा घोष प्रेमात पाडी विठ्ठलाला, प्रेमात पाडी विठ्ठलाला. मग विठ्ठलही प्रेमात भक्तांच्या, मग विठ्ठलही प्रेमात भक्ताच्या. विटेवरी उभा राहून पाही, विटेवरी उभा राहून पाही, अन देई आशीर्वाद, अन देई आशीर्वाद. क्षणाचाही विलंब न करता, क्षणाचाही विलंब न करता, धावतो भक्तांसाठी, धावतो भक्तांसाठी असो कोणतेही काम, असो कोणतेही काम, दुःख संकट, दुःख संकट, नाम घेता त्याचे धावे लगोलग, नाम घेता त्याचे धावे लगोलग. अन माऊलीच होई भक्तांची, अन माऊलीच होई भक्तांची. पाहता भक्त अन देवाचे प्रेम माऊली स्वरूप लेकुरवाळे शांत चित्ते पाहे रुक्मिणी माऊली, शांत चित्ते पाहे रुक्मिणी माऊली, शांत चित्त पाहे रुक्मिणी माऊली. अन बसून पाहे अन रुसून बसे विठ्ठला मागे, अन रुसून बसे विठ्ठला मागे. हा रुसवा असे शक्तिरूपी प्रेमाचा, हा रुसवा असे शक्तिरूपी प्रेमाचा, तिच्यातल्या आईच्या जागृतीचा, तिच्यातल्या आईच्या जागृतीचा. माऊलीचे रूप पाही तीही, माऊलीचे रूप, माऊली म्हणजे विठ्ठल, विठ्ठलाचे रूप पाही तीही अनुभवे मग आनंद सोहळा, अनुभवे मग आनंद सोहळा भक्तांचा. अन राही उभी तीही विठ्ठलासोबत, अन राही उभी तीही विठ्ठलासोबत विटेवरी, विटेवरी. असे तिच्या हाती संसाराची दोरी, असे तिच्या हाती संसाराची दोरी. मग वात्सल्य होई जागृत, मग वात्सल्य होई जागृत जीवनाचा समतोल साधण्यास, जीवनाचा समतोल साधण्यास पुन्हा उभी राही विठ्ठलासोबत, पुन्हा उभी राही विठ्ठलासोबत विठेवरी, पुन्हा उभी राही विठ्ठलासोबत विठेवरी. अशी ती माऊली विठ्ठल रखुमाई, अशी ती माऊली विठ्ठल रखुमाई. म्हणजे बघा, हा सुंदर सोहळा आहे आषाढी एकादशीचा हा इतका सुंदर सोहळा आहे. इतके भक्त, लाखो करोडो लोक परमेश्वराच्या प्रेमात पडलेले आहेत आणि त्यांची पत्नी, त्याचं फक्त नाव घेतलं तरी परमेश्वर भक्तासाठी धावत येतो. मग त्याचं कोणतंही संकट असो, कोणतंही दुःख असो, काहीही काम असो, परमेश्वर त्या भक्तासाठी जसा आहे तसा तो धावत येतो. पण विठ्ठल हा संसारी आहे आणि रुक्मिणी माता त्यांची पत्नी आहे, तरीसुद्धा तो क्षणाचाही विलंब लावत नाही. भक्ताच्या संकटासाठी, दुःखासाठी, कोणत्याही कामासाठी तो क्षणाचाही विलंब लावत नाही. कारण भक्त कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, तो किती आपल्यासाठी प्रेम करतो, आपल्यावरती भक्तिरूपी प्रेम करतो, हे परमेश्वराला, विठ्ठलाला माहीत आहे. म्हणून विठ्ठल क्षणाचाही विलंब न करता लगोलग धावत असतो भक्ताच्या संकटासाठी. आणि हे सगळं पाहत असते रुक्मिणी माता, हे सगळं पाहत असते रुक्मिणी माता की आपल्यासोबत विटेवर उभा राहिलेला विठ्ठल अगदी भक्तानं नुसतं नाव घेतलं तरी धावत सुटतो आणि मी मात्र विटेवर अशीच उभी असते त्याच्यासोबत. आणि हे जेव्हा तिलाही जाणवतं आणि हा सोहळा तिला अनुभवायला मिळतो, ती पाहते हे सगळं वात्सल्यरूपी प्रेम विठ्ठलाचं किती आहे भक्तांवर आणि भक्त ही परमेश्वराची विठ्ठलाची लेकरं आहेत. तर हे सगळं पाहून तिलाही ती शांत चित्ताने सगळं बघत असते आणि तरीही ते त्याच्यासोबत उभी असते, कारण संसाराची दोरी तिच्या हाती असते, संसाराचा समतोल साधायचा असतो तिला. त्यामुळे सगळे रुसवे फुगवे बाजूला ठेवून संसार सावरण्यासाठी आणि लेकूरवाळ्या विठ्ठलासाठी आणि भक्तांच्या प्रेमासाठी ती विटेवर विठ्ठलासोबत उभी राहते बाजूला आणि सगळं पाहते आनंदाने. आणि तिच्यातलंही आईचं रूप जागृत होतं आणि ती त्या आनंदात अगदी मनापासून शक्तिरूपानं त्या सगळ्या भक्तांवरती प्रेमाचा वर्षाव करते. असा हा सुंदर सोहळा आहे विठ्ठल रखुमाईचा. हा सगळा कवितेचा आशय आणि कविता विठ्ठल रखुमाईवरची तुम्हाला आवडली तर नक्कीच शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन अशाच कवितेसह. नमस्कार.